चला आपण टेस्ट भाग दहा अक्षरमाला गटाशी जुळणारे पद अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीससाठी आपण गेज प्रश्न बघतोय. अक्षरमालेचे या स्वरूपामध्ये प्रश्न असू शकतील परीक्षेमध्ये. याच्यामध्ये वळूनची ए बी सी डी क्रमांक टाकून बघा, यांची बेरीज गुणाकार समान आलेला असू शकतो किंवा सलग अक्षरं प्लस मायनस अशी घेतलेली असू शकतात. व्यवस्थित निरीक्षण करून आपण या प्रश्नाची उत्तरे काढायची आहेत. आता ही बघितल्या वेळेला कळलं की वाय सी डी बघा, सॉरी वाय सी डब्ल्यू आहे का उलट व्ही, पुढे एक्स डी व्ही आहे का, S I Q S I Q आहे का. मग असं उलट आकार असणार काय बघायचं आपण, लक्षात घ्या. आर आय जे आहे का बघा, आर आय जे नाही, दोन number P L N P L N आहे बघा हा आकार सेम या तीन पद्धतीमध्ये पॅटर्नमध्ये येतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन लक्षात आलं सगळ्यांच्या. पर्याय क्रमांक दोन याचा आकार बघितला आपण सगळ्यांनी, Y C W X D V S I Q आणि पी एल एन. लक्षात आलं समोर सगळ्यांना. अशा पद्धतीनं सारखा आकार याच्यावर पर्याय क्रमांक दोन उत्तर या प्रश्नाचं येतं या पॅटर्ननुसार. दुसरा सुद्धा मला वळूनची बिछडी दिसते, लक्षात घ्या. बघा आता आपण बघूया A Z A Z D A Z तिसरं अक्षर ए झेड डी एक दोन तीन, बरं एफ यू आय बघा एक दोन तीन बरोबर आहे. कसं घेतलं बघा, J Q M J Q M एक दोन तीन. हां मग तसं कुठल्या पर्यायामध्ये येते बघू आपण. हां पहिला पर्याय बघू, B Y C B Y C तर नाही येत, F U G F U G तर नाही येत, परत C X F C X F एक दोन तीन येते बघा हे पर्याय क्रमांक तीन. पुढचा सुद्धा मला वळूनची बिछडी दिसतोय, जवळजवळ अक्षर त्याच्यानं कळतं. ए बी एक्स डब्ल्यू बघा पुढे डब्ल्यू त्याच्या वर वरच्याच्या पुढचं A B A B T S याच पद्धतीनं इथं आकार येतो, लक्षात घ्या. एस पुढे I J P O, आता पुढचं अक्षर घ्यायचं. आता एम तुम्हाला या ठिकाणी बघा इथं कसं घेतलं, डब्ल्यू डब्ल्यूला वरच्याच्या पुढचं, मग एमला एम आलं इथं, काय आलं बघा एक मिनटं, पी ओ आलं आहे, ओ डब्ल्यूच्या वरच्याच्या पुढचं अक्षर इथं आपल्याला घ्यावं लागतं. हां एम एम आलं. आता आपल्याला रिटर्न यावं लागेल बरं का ह्या आकारासाठी बघायला. M N M N L K. बाकी अक्षराचा येत नाही तसा आकार, याचा येते. म्हणजे एम आपल्याला पुढचं अक्षर निघलं म्हणून आपण एमपासून गेलो, उत्तर एम एन एल के येतं. तर ह्या पुढे जाऊ आपण आता. बघा आता याचा क्रमांक लिहिल्यावर सुचेल बघा तुम्हाला. आता ही काय अंतरमध्ये किती अक्षर सोडले आहेत, बी डीमध्ये दोन आहेत, डी पीमध्ये जास्त अक्षर सोडून काय येत नाही. याचा क्रमांक बघा किती आहे, दोन, याचा चार आहे, याचा चार, याचा सोळा, याचा तीन, याचा नऊ. कळलं, याचं वर्गसंख्येचा वर्ग केला आहे, त्याच्या क्रमांकाचा अक्षर इथे घेतलेला आहे. मग तसं आपण आता कुठल्या पर्यायात, पहिल्याच पर्यायात येते बघा, एकचा वर्ग एक, हे पाच आहे तर पंचवीस पाहिजे होतं, वाय पाहिजे होतं, चार सोळा पी पाहिजे होतं. आलं लक्षात सगळ्यांना? के आकार एकशे एकवीस, त्या क्रमांकाचं काय अक्षर येत नाही. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक एक. त्याच्या पुढे बघू आपण डी डब्ल्यू व्ही वळूनमध्ये दिसते बघा, हे डी डब्ल्यू व्ही एल आकार, L O N L O N H S R H S R. मग असं कुठला पर्याय येतो बघू आपण. पहिला बी सी एक्स वरून आहे, हा एल पण वरून आहे, आपल्याला असा पाहिजे आकार. पुढे G T S G T G T S येतोय बघा, म्हणून पर्याय क्रमांक दोनवर दोन या प्रश्नाचं उत्तर येते. ओके, खूप सोपे प्रश्न राहणार आहेत अक्षरमालेचे, गटाशी जुळणारे पद.